देवळी देवळी दिळत होत्या सुया, देवळी देवळी दिळत होत्या सुया. उत्तरेश्वर महाराजांनी पिक्चर. पेटी वाजे तबला वाजे सारंगी वाजे बासरी, पेटी वाजे तबला वाजे सारंगी वाजे बासरी, राधाकृष्णाच्या पाटलाची. वा, आमचे उत्तरेश्वर महाराज जाधव, वा वा, सुंदर रत्न आहे आपल्या गावचं. देवळी देवळी दिळत होत्या सुया, देवळी देवळी दिळत होत्या सुया. उत्तरेश्वर महाराजांनी पिक्चर दाखला मैना प्यार किया. 100 रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. बक्षीस देईन त्याला धन्यवाद, नाही देईन त्याला आशीर्वाद. रुपया कोणी देऊ नका, पण उठून कोणी जाऊ नका. ऐकूया, शांत बसा. कापसाचे दिवस, कापूस याचाला गडबड, लय गडबड कापसाची. डोक्याला टोपलं, काकाला लेकरू, माग शेळी मे मोरकानी म्हणते, मे मोरकानी मे. शेळी महाग वडती, काका लेकरू मम्मी येऊ मम्मी येऊ मला मिसळ पाव, मम्मी मला वडापाव, मम्मा. संग कुत्र तांगड्यात घोटाळत म्हणून दोन चार कुत्रे जे हरी या मोरी. ह्या कुत्र्याने ते कुत्रे पाहायला इथून सुरुवात केली. कुत्रे येत गुरुजी गुरुजी बाबा बघितलंच नाही. या ना गुरुजी, या गुरुजी, या गुरुजी, गुरुजी का टाळी वाज, सगळ्या टाळी वाज. बघितलंच नाही गुरुजी, या वर या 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 या, असं नका ना. पेटी वाजे तबला वाजे सारंगी वाजे बासरी, पेटी वाजे तबला वाजे सारंगी वाजे बासरी, राधाकृष्णाच्या पाटला जीवार मला सुकलंही सासरी. बघ 100 पक्के झाले. गुरुजी झाले की आप्पाचे पक्के झाले. आप्पा का म्हणत येत नाही मला माहिती आहे. ते म्हणले आता उत्तरेश्वर महाराजांनी दिले, गोपाल महाराज राहिले तर, गुरुजीच राहिले तर, बरेच जण राहिले तर अनेक. आता बघूया. हो, कुत्रे तीन नमुन्याची. एक कुत्रा असं असतं, पडून कुत्रा आलं की भागडवली शाबास, पहिला नमुना. धो पळून जात, झाला एक नमुना. दुसरा एक नमुना, पडून कुत्रा आलं नाही पळणं झालं की जाग. वा सिस्टीम लय भारी, वा नाशिककर. आता एक नमुना राहिला, तिसरा नमुना बालाजी महाराज. कुठं गावात कुत्रं इवळण सासू लागला, ढोपर भिताडी कळ मुंडका रस्त्याकडे सुरू.
हरे हर हर हरे हरे हरे.
गपये गपये. अरे काय खरंच कुत्र काय बाबा? तरी मावशी काय दमान चलते काय? येऊ दे काय धुरपती कुठं कापूस याचायला. संसाराचा धंदा जन्मावर गेला पण मुखी नाही आला रामनाम, म्हणून करावी तातडी परमार्थाची. मग सगळ्यांना देवाच्या भजनामध्ये दंग झालं पाहिजे. जनाबाई दंग झाली. वाव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात,
ओय गावने थोरात जाती जातीच्या घरात.
दळण दळीले सख्य श्री हरी, दळण दळीले सख्य श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, हो आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरी.
ओ माझ्यावरे, ओ आळद्वारीचा माझ्यावरी, हो आळद्वारीचा माझ्यावरे.
आपल्या समोर एक भारुड येणार आहे. हो हो, टाइम कमी आपल्याकडं. आई बाळू आहे आणि निळू आहे, जोड कशी भारी लागली. निळू बाळू, बाळू निळू. वा वा, काय नाव तुमचं?
माझं नाव निळू.
नाव सांगा.
माझं नाव गोवा.
हे नाव सांग.
आरोमी.
हे दोघे धोरणात काम नाही दोघांचं. बापरे, गोबो गोबो गो गोबो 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 गोबो. टाळी वाजवा, टाळी वाजवा. अरे मला नाही.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. हो, हो. नंदी आला रे बाबा, नंदी आला. महादेवाचा नंदी आला, नारायण बाबाचा नंदी आला, छत्रपतीचा नंदी आला, बोल भवानी मातेचा नंदी आला, स्वर्गाहून नंदी आला, पाताळाहून नंदी आला. काय नंदीची कमाल बाबा. खरंच सांग तू रे, खरंच सांग बाबा. एक मिनिट हे बाळू, येडे करू नका, खरंच सांग रे. हे त्याचं कंबर दाबीत हे मागचं निळोबार आहे, खोडीचं आहे हे, चांगलं हुशार आहे, हे खोडीचं आहे मागचं. थांबा थांबा, तसं करू नको. खरंच सांग, पाऊस कधी पडन? आज पडन का नाही म्हणतो, उद्या पडन का नाही म्हणतो, परवा पडन का नाही म्हणतो, एक महिन्याने पडन का हो म्हणतो, हो म्हणतो.
हा, मला ते मच्छिंद्रराव गरड म्हणले होते मोगा, हे तुमच्या कामाचा माणूस आहे, पण हे असल्या कामाचा काय? हा, खरंच सांग बाबा, भाव कधी वाढते कपाशीचे, सोयाबीनीचे, डाळिंबाचे, मोसंबीचे? यंदा वाढते का नाही म्हणतो, पुढच्या वर्षी वाढते का नाही म्हणतो, आम्ही मेल्यावर वाढते का हो म्हणतो. शेतकरी मारतो काय? काय नंदीची कमाल बाबा. नंदी गेला गोकुळ नगरी, याने मारला कंस वैरी, जलसंधाची केली भवर. हे, हे, हे. नंदी आला रे.
ए नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे,
ओहो, ओहो. लेकरू खाली पडन बाबा, त्याचे आईबाप मला भांडते ना बाबा. लेकरू खाली उतरतो, शाने हाताने आता मीच बसतो बाबा. नंदी आला रे बाबा.
आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, ए नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे.
हो बापरे, लय खतरनाक निळूबार आहे बापरे. पप्पू एकनाथ जाधव, बरोबर ना? पप्पू एकनाथ जाधव पाटील यांच्याकडून या कार्यक्रमात 100 रुपये, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. अर्जुनरावजी भिशे यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये आले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. आपल्याकडे टाइम कमी, आपल्याकडे एक भारुड येणार आहे फक्त.